शेतकऱ्याच्या दुधाला चाळीस रुपये भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याच्या दुधाला चाळीस रुपये भाव मिळालाच पाहिजे. अरे चाळीस रुपये हक्काचे, अरे चाळीस रुपये हक्काचे. अरे मग कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? पशुखाद्याचे भाव कमी झालेच पाहिजे, पशुखाद्याचे भाव कमी झालेच पाहिजे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या. अरे मग कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
मी संदीप दातखिळे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. गेल्या आठ ते दहा दिवसापासून कोतुळ या ठिकाणी जे काही धरणे आंदोलन सुरू आहे, हे शेतकऱ्यांच्या मुलांनी शेतकऱ्यांसाठी सुरू केलेले हे आंदोलन आहे. आणि गेले दहा दिवस, नऊ दिवस, आठ दिवस करता करता ही जी काही मंडळी आहे ती दररोज या ठिकाणी उपोषणाला बसते. ही बघत आहे तर ही सगळी शेतकऱ्यांची मुलं आहे, सगळे दूध व्यावसायिकदार लोक आहेत. आणि हा व्यवसाय जर ते करीत असेल तर भविष्यात हा व्यवसाय करायचा का नाही करायचा हा प्रश्न त्यांच्या पुढे आलाय. नक्की काय मागण्या आहे, कशा मागण्या आहे, आपण त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेऊया. तर आपण त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेऊया. नक्की हे जे काय आंदोलन सुरू आहे तुमच्या जवळपास आठ ते दहा दिवसापासून सुरू आहे, काय मागण्या आहे नक्की?
आपण बघतोय गेले अनेक दिवसापासून शेती संदर्भातले सर्वच प्रश्न, जसे की दूध असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, सर्वच बाबतीत हे सरकार सातत्यानं शेतकरी विरुद्ध भूमिका घेतंय. खरं तर आमचा कोणत्याही सरकारला, कोणत्याही राज्यकर्त्यांना विरोध अजिबात नाही, परंतु सातत्याने शेतकरी विरोधी भूमिका घेणाऱ्या या प्रशासनाचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो. गेले आठ दिवसापासून या ठिकाणी कोतुळ या ठिकाणी आमचं धरणे आंदोलन सुरू आहे. यात प्रमुख मागणी आमच्या अशा आहेत, हा शेतकरी प्रचंड कर्जबाजारी झालाय, या शेतकऱ्याचा सरकारने सातबारा कोरा केला पाहिजे, त्याचबरोबर दुधाला हमीभाव दिला पाहिजे. सातत्याने सरकार सांगतंय की दुधाला आम्ही हमीभाव देऊ शकत नाही, परंतु शासनाने कायदा केला पाहिजे. दुधाला हमी भाव, एफ आर पीचा कायदा आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं धोरण दुधासंदर्भात सरकारने राबवलं पाहिजे, ते गरजेचं आहे. अन्यथा हा शेतकरी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आजच्या या आंदोलनाच्या निमित्तानं मी सरकारला सांगू इच्छितो, सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं सांगू इच्छितो इच्छितो की आंदोलनाची धार दिवसेंदिवस अधिक तीव्र होत जाणार आहे. या ठिकाणी शेतकरी थांबण्यास तयार नाहीत. सातत्यानं काहीतरी गुळमुळीत धोरणं शासन राबवतंय, काहीतरी थातून मात्र उत्तर देतंय, परंतु शेतकऱ्याचं याने समाधान होत नाही.
काय दिशा आहे? आंदोलन पेटतंय. आंदोलन फक्त कळस पुरतं, गणोऱ्यापुरतं किंवा कोतुळ पुरतं नाही, हा प्रश्न संपूर्ण राज्याचा आहे. कारण एक रुपया वाढला तर करोड रुपयाची उलाढाल होते. पाच रुपयाचा प्रश्न आहे नसून तुमचा जवळपास या ठिकाणी आठ रुपयाचा प्रश्न आहे. काय परिस्थिती सध्या राज्यामध्ये चालू आहे? सरकार द्यायला तयार नाहीये. काय तुमच्या भावना आहे, काय तुमचा पुढला उठाव असणार आहे, काय रणनीती असणार आहे?
सरकार जरी द्यायला तयार नसलं तरी आम्ही आता निश्चयाने पेटून उठलोय. आम्ही चाळीस रुपये हमी भाव घेतल्याशिवाय राहणार नाही. सरकारला जे करायचं ते करावं, त्याच्याशी आम्हाला काही कर्तव्य नाही. तो प्रश्न त्यांचा आहे, राज्यकर्ते ते आहेत, खुर्चीवर ते बसलेत, आम्हाला त्याशी काही कर्तव्य नाही. त्यांनी जे धोरण राबवायचं ते राबवावं, परंतु दुधाला चाळीस रुपये हमी भाव हा दिला पाहिजे. येत्या एकोणावीस तारखेला केंद्रीय माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब अकोल्यामध्ये येत आहे. या सर्व दूध उत्पादक आंदोलनाच्या आंदोलकांच्या वतीनं, दूध उत्पादकांच्या वतीनं मी त्यांनाही विनंती करतो की आदरणीय पवार साहेब, आपण या ठिकाणी येत आहे, अकोल्यामध्ये येत आहे, आपण या कोतुळच्या आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी भेट द्यावी. आणि आम्ही आजच आवाहन करतोय की त्यांनी आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी आणि या ठिकाणी भेट द्यावी. ते जर या ठिकाणी येणार नसेल, आमची दखल घेणार नसेल, तर आम्ही हजारोंच्या संख्येने या तालुक्यातले दूध उत्पादक अकोल्याच्या महात्मा चौका महात्मा चौकमध्ये चक्काजाम आंदोलन करू. आता आम्ही चाळीस रुपये हमी भाव घेतल्याशिवाय थांबणार नाही, याच या निमित्त मी सांगतो आणि थांबतो.
नक्की अजून काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. प्रत्येक जणाचं कुठेतरी आक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय. नक्की काय भूमिका आहे? जर सरकारने तुम्हाला चाळीस रुपये हमी भाव दिलाच नाही तर तुमची भूमिका काय राहणार?
आता सर्वसाधारण शेतकरी हा कर्जबाजारी झालेला आहे. सरकार म्हणतं दूध दूध दुधाला आम्ही चाळीस रुपये बाजार देऊ शकत नाही. आमचे सदाभाऊ आणि आमचे बाकी शेतकऱ्यांबरोबर विखे साहेबांबरोबर मिटिंग झाली, परंतु त्या मिटिंगमध्ये त्यांनी उडवाउडवीचे उत्तरं दिले आणि त्या मिटिंगमध्ये जी चाळीस रुपयाची हमी भावाची मागणी होती त्यांनी नाकारली. ते मिटिंगमध्ये सर्व जे संघाचे जे प्रतिनिधी होते त्यांनी तेच पुढे केले आणि आमच्या ज्या शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी बाजूला केराच्या टोपलीमध्ये टाकल्या. याचा आम्ही सर्व कोतुळ मुळा विभागातील आणि अकोले तालुक्यातील सरकार निषेध करतो आणि सरकारला आम्ही आवाहन करतो की तुम्ही चाळीस रुपये बाजार बाजार द्या, नाहीतर तुमच्या खुर्च्या खाली करा. आम्ही आमची सरकार चालवतो आणि चाळीस काय पन्नास रुपये बाजार देण्याची आमची भूमिका सरकार पुढे आहे. त्यामुळे सरकारने ताबडतोब आम्हाला चाळीस रुपये बाजार द्या, बाजार भाव द्यावे, नाहीतर खुर्च्या खाली कराव्या. नाहीतर आम्ही सर्व शेतकरी आता या दुधाचं आंदोलन हे संपूर्ण महाराष्ट्रात पेटवणार आहोत आणि संपूर्ण शेतकरी संपावर जाण्याचा विचार करणार आहे महाराष्ट्रातील. ही आमची शेतकऱ्यांची रास्त मागणी आहे.
बघा, म्हणजे शेतकरी हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे परत आंदोलन करणार आहे, कारण विखे साहेबांनी जे काही शब्द दिले होते ते शब्द या शेतकऱ्यांना मंजूर नाही आहे. शेतकऱ्यांना संपूर्णतः हा चाळीस रुपये बाजारच हवा आहे. आपल्यासोबत अजून काही शेतकरी जुडलेले गेलेले आहे. आपण तरुण शेतकरी आहात, नक्की आपण काय करता आणि भविष्य तुम्ही दुधाकडे कसं म्हणून बघता?
आम्ही आमचा व्यवसाय सोडून शेतीधंद्याकडे वळालो, दूध धंद्याकडे वळालो. पण या सरकारने उडवाउडवीचे उत्तरं देऊन आजपर्यंत हमीभावाचं गाजर देऊन आम्हाला तर काय आजपर्यंत हमीभाव भेटला नाही आणि यापुढे भेटेल अशी अपेक्षा या सरकारकडनं नाही आहे. मग सरकारनं चाळीस रुपये हमीभाव द्यावा, हमीभाव द्यावा. पुन्हा एकदा मी त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देतो का सरकारने चाळीस रुपये हमीभाव द्यावा आणि अनुदान ही भीक नको आहे शेतकऱ्याला, शेतकऱ्याला हमीभावच पाहिजे. आणि कर्जमाफी असेल, इतर काही गोष्टी असतील, याकडे सरकारने प्रामुख्याने लक्ष द्यावं. युवकांच्या बाबतीत सरकारने व्यवस्थित धोरणं राबवावी, हीच मागणी आमची सरकारकडे असेल. आणि येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन अधिक तीव्र स्वरूपाचं करून कोतुळ बंदची हाक आणि संपूर्ण महाराष्ट्राची हाक, महाराष्ट्र बंद करण्याची हाक या कोतुळमधून आंदोलन सुरू करून येणाऱ्या काळामध्ये उद्यापासून आम्ही ते चालू करणार आहे.
धन्यवाद. म्हणजे या ठिकाणी या आंदोलनकर्त्यांनी हा एक निर्णय घेतलाय का कोतुळची बंद सुद्धा हा या ठिकाणी दिले. अजून काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. खरं बघितलं गेलं तर सगळेच शेतकरी एक वेगळे आक्रमक भूमिकेमध्ये आहेत. अजून हे तरुण शेतकरी आहेत, प्रत्येकाचा व्यवसाय हा शेतीवर डिपेंड आहे आणि शेतीच म्हणलं गेलं तर शेतीवर सगळे त्यांचे स्वप्न डिपेंड आहे. नक्की कोतुळ बंदची आपण हाक देत आहेत. सरकार आपल्याला तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये फिक्स बाजार देईल का? आणि जर नाही दिला तर आपली भूमिका काय राहील?
सरकारला चाळीस रुपये देणं भागच पाड पाडणार आम्ही, कारण आमचा व्यवसाय इतका मेटाकुटीस आलेला आहे का अक्षरशः आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही आहे. आम्ही आमचे लेकरं बाळं ब- प- मुलांचे शिक्षण त्या दूध धंद्यावर करतो आणि सरकार आमच्याकडं कानाडोळा करून लक्ष देत नाही. दुधाला अनुदान दिलं ते पण त्याच्यात सतराशे साठ आठ अटी काढल्या. आम्हाला अनुदान पण नको आणि आम्हाला रास्त चाळीस रुपये भाव हा मिळालाच पाहिजे, कारण तो आमचा अधिकार आहे. आम्ही सरकारला ब- एवढं कळकळीची विनंती करून सुद्धा शेतकरी इतके जमले असून त्यांची सरकार गांभीर्याने नोंद घेत नाही, हे फार मोठी खंत आहे आणि या सरकारला तो निर्णय घ्यावाच लागल. अन्यथा हा जर निर्णय घेतला नाही तरी पूर्ण आम्ही राज्यव्यापी आंदोलनाची तयारी ठेवलेली आहे. तेव्हा सरकारने गांभीर्याने विचार करावा आणि शेतकऱ्यांचे प्रश्न तात्काळ मार्गी लावा, एवढीच आमची शासनाला विनंती आहे. बाकी आम्हाला इतर राजकारण आणायचं नाही, आम्हाला फक्त दूध धंदा आमचा व्यवस्थित चालला पाहिजे आणि शेतकऱ्याला व्यवस्थित दूध दर मिळाला पाहिजे. वारंवार ही शेतकऱ्याची थट्टा करणं हे सरकारच्या दृष्टीने चांगलं नाही आहे. कोणतंही सरकार आलं तरी ते हे असंच करतं, पण या सरकारने अत्यंत छळ चालवलेला आहे. त्यामुळे हे बा बाजार मिळणं हे शेतकऱ्याला अत्यंत गरजेचं. आज एक रुपया सुद्धा शिल्लक राहत नाही. खाद्य पस्तीस चाळीस रुपये किलो झालंय आणि दूध सत्तावीस रुपये लिटरनी जातंय. बिसलरीची बाटली तुमची वीस रुपयांनी जाती आणि आमच्या शेतकऱ्याच्या दुधाला खाली प तुम्ही सत्तावीस रुपये लिटर बाजार देतात. ही एक ब थट्टा करू राहिली आमची. तेव्हा सरकारने गांभीर्याने विचार करावा आणि शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करावा, एवढीच आमची विनंती आहे.
म्हणजे आम्ही कोणत्या पद्धतीचं राजकारण करत नाहीये आणि आम्हाला राजकारण पण करायचं नाही, परंतु हे सरकारने जे काही आमच्या हालचाली समजून घ्याव्या, हे खरं तर या आंदोलनकर्त्यांची इच्छा आहे. आपल्यासोबत आहे ज्यांनी खरं तर या आंदोलनाला सुरुवात केली आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याला कायमच वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर साबळे दादा या ठिकाणी आहेत. दादा, गणोऱ्यामध्ये उपोषण झालं, कळसमध्ये उपोषण झालं, खासदार निलेश लंके यांनी पण उपोषण केलं आणि ते उपोषण सुटली गेली, तरीही तुम्ही उपोषण तुमचं चालू ठेवलंय. नक्की तुमचा अजेंडा काय?
ते उपोषण ते तीन ठिकाणी जे काही आंदोलनं झाली त्या आंदोलनामध्ये ज्या काही मागण्या घेतलेल्या होत्या त्याच मागण्या या ठिकाणच्या नऊ दिवसाच्या सत्याग्रहामध्ये आम्ही घेतलेल्या आहेत. परंतु त्याच्यातली एकही मागणी मान्य न करता वीस रुपयाचा तोडगा काढला, पाच रुपये अनुदान देऊ, परंतु इथला शेतकरी असं म्हणतोय, माननीय दुग्ध विकास मंत्र्यांना त्या ठिकाणी बैठकीमध्ये मी जाऊन सांगितलं का शेतकऱ्याचं म्हणणं आहे का आम्हाला अनुदान नको, आम्हाला ठोकपणे असा ठोसपणे भाव हवा आहे, त्यासाठी मागणी केलेली आहे चाळीस रुपये प्रति लिटर. नव्वद दिवस झाले या राज्याचं सरकार म्हणतंय का खाऊन पिऊन आंदोलनं चालू आहे. खाऊन पिऊन जरी आंदोलनं चालू असली तरी आमची आंदोलन आम्ही वांजुटी कधीच करत नाही. या सरकारला आम्ही इशारा देतोय का उद्या दहा तारीख आहे, उद्या पंधरा तारीख आहे आणि दहावा दिवसा दहावा दिवस हा आंदोलनाचा आहे. महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये उद्या दूध उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरेल आणि राज्याच्या सत्तेत बसलेल्या आमदारांना आणि सत्तेच्या बाहेर असलेल्या आमदारांना जर आमच्या मागण्यावर ठोसपणे दुग्ध विकास मंत्र्यांनी, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी जर विचार नाही केला तर महाराष्ट्रामध्ये रस्त्यानं चालणं सुद्धा मुश्किल करू. उद्या या ठिकाणी आम्ही दूध हंडी या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणच्या गावकऱ्यांना आम्ही आव्हान करतोय का तुम्ही व्यावसायिक आहात, परंतु व्यावसायिक असताना सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांची पोर आहात. उद्या संपूर्णपणे कडकडीत गाव बंद ठेवून या ठिकाणच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि दुग्ध विकास मंत्र्यांना आम्ही आव्हान करतोय का आम्हाला अनुदान नको, चाळीस रुपये भाव द्या, बैठका घेण्याची गरज नाही. या अगोदर अनेक शेतकरी नेत्यांनी तुमच्यावर बैठका केलेल्या आहेत. तुमची मानसिकता, तुमची नियत चांगली असू द्या आणि या शेतकरी बापाला देण्याची तुमची इच्छा असू द्या. हे हे इच्छा आम्ही आव्हान शेतकरी इथल्या सरकार सरकारला करतो.
साबेदादा, नक्की बघितलं गेलं तर आज सरकारने कबूल केलंय, तुम्ही मुंबईला गेले होते, सरकारने थेट कबूल केलंय आम्ही एवढा बाजारभाव देऊ शकत नाही. ज्यावेळेस त्या ठिकाणचे वेगवेगळ्या संघाचे संघ मालक, सहकारी संघाचे मॅनेजर आणि शेतकरी वर्ग सगळ्या समूहाने त्या ठिकाणी विखे साहेबांपुढे जे काही शब्द उच्चारले त्यातून निदर्शनात आलं की सरकार हे पैसे देऊ शकत नाही. मग देऊ शकत नाही तरी तुम्ही हा लढा चालू ठेवलाय. जे संघावाले लोक सांगतात अठ्ठावीस साडे अठ्ठावीसशे आम्ही बाजार देऊ शकत नाही, परंतु सरकार त्यांना अनुदान देण्याचा प्रयत्न करते, दीड रुपये खिशातून घालते, वरून पाच रुपये हे त्याच्यावर अनुदान पण देत आहे. नक्की कुठंतरी सरकार चिमटीत सापडलंय तरी पण तुम्ही आंदोलन लावून धरताय. नक्की कशा अँगलनी बघताय तुम्ही?
सरकार जर चाळीस रुपये भाव देऊ शकत नसेल तर मग सरकारने या शेतकऱ्यांना जगायचं कसं हे सांगावं. शेतात पेरलेल्या शेतमालाला भाव द्यायचा नाही, तो शेतमालाचा भाव पाडायचा, दुसरीकडे दुधाचे भाव पाडायचे. एक समिती नेमली होती, त्या समितीकडे अधिकार दिलेला होता का दुधाचे भाव ठरवण्याचा. त्या दो समितीने दुधाचा भाव ठरवला चौतीस रुपये आणि त्यानंतर सुरुवात झाली सत्तावीस रुपयापर्यंत भाव पाडला आणि त्यानंतर हा शेतकऱ्याचं मेटाकुटीला आलेलं जीवन उद्ध्वस्त व्हायला लागलं. आज आमची शेतकऱ्यांची पोरं या ठिकाणी येऊन सांगतायत का आमची शिक्षण चालू आहे, आमचा बाप आमच्या शिक्षण करण्या इतका त्याच्याकडे पैसा नाहीये, आम्ही जगायचं कसं? मग हे या शेतकऱ्यांचा सवाल आहे. सरकारनेच सांगावं शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं. जर करता येत नसेल तर मग शेतकऱ्यांनी परत फासावर जायचं का, हे शेतकऱ्यांना सांगावं.
आज बघितलं जातंय सगळ्या महाराष्ट्रभर कुठंतरी प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं का दूध आंदोलन झालं पाहिजे, दुधाला बाजार मिळाला पाहिजे, पण दूध आंदोलनासाठी शेतकरी पाहिजे त्या संख्येने रस्त्यावर उतरत नाहीये.
आंदोलनामध्ये सहभाग होत नाहीये. आज कोतुळमधून यापासून ठिणगी पडते, हा आत्मविश्वास आहे का उद्या खरं सरकार तुम्हाला चाळीस रुपयाचा दूध भाव देऊ शकते?
कोतुळ गावाला एक चळवळीचा इतिहास आहे. या अगोदर आमच्या कोतुळच्या पुलासाठी बारा दिवसाचं आंदोलन झालं. सत्तावीस कोटीचा पूल बारा दिवस या ठिकाणच्या घराघरातल्या मायमाऊलींनी सत्याग्रह केला आणि सत्तावीस कोटीचा पूल मिळवला, अनेक योजना मिळवल्या, अनेक रस्ते मिळवले. मला नेमकी खात्री आहे आणि हे शेतकरी व्यासपीठावर येत आहेत, आंदोलनामध्ये सामील होत आहेत, पोटतिडकीने त्यांचे प्रश्न मांडतायत, म्हणून मला खात्री आहे का चाळीस रुपयाचा भाव आम्ही घेतला घेतल्याशिवाय राहणार नाही. त्या पद्धतीने हा कोतुळचा कोतुळ खोऱ्यातला शेतकरी आमच्या पाठीशी उभा राहील आणि चाळीस रुपये भाव मिळेल याची खात्री पूर्णपणे मला स्वतःला आहे.
शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी सदाभाऊ साबळे, खरं तर तालुक्यामध्ये वेगवेगळे आंदोलन असतात आणि निश्चित त्याचा फायदा शेतकऱ्याला होतो, परंतु मूळ म्हणजे शेतकऱ्याचे दोन गोष्टी आहेत आणि त्याच उत्पन्नावर शेतकरी जगला जातो. एक म्हणजे कांदा आणि दुसरं म्हणजे दूध आणि तिसरं जर पाहिलं तर ऊस. अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक सदाभाऊ साबळे आहेत. दादा, कारखान्याची अतिशय बिकट परिस्थिती आहे, तुम्ही संचालक आहात. गेल्या दोन तीन महिन्यापासून शेतकऱ्यांना त्यांची त्यांनी घातलेल्या ऊसाचे बिल अजून त्यांना मिळालं नाही, बाजार मिळाला नाही. गेले पाच सहा महिने झाले त्या ठिकाणी असलेले जे काही कामगार आहेत त्यांचे पगार मिळाले नाही, कारखाना अडचणीमध्ये आहे, परंतु तुम्ही त्याच्यावर पुढे बोलताना दिसत नाही. नक्की तुमची चळवळ आम जनतेसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आहे, नक्की तुम्ही यावर लढा उभारणार?
त्या ठिकाणी कारखान्यामध्ये खरं तर मी निवडून गेलेला संचालक नाही, मी तज्ज्ञ संचालक आहे आणि तज्ज्ञ संचालकाला काही मर्यादा पडतात. त्या ठिकाणी कामगारांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या काही अडीअडचणी असतील, ज्या ज्या वेळेस मा संचालक म्हणून माझ्याकडे त्या तक्रारी आल्या, प्रश्न दिले, त्या त्या वेळेस कामगारांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, त्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये मी उचललेले आहे. कामगारांना न्याय देण्याचा प्रश्न के त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्यांचे जे काही अडचणी आहेत त्या सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आज मुद्दा राहिला कामगारांच्या पगाराचा, तर आज जे राज्याचं सरकार या राज महाराष्ट्रामध्ये आहे, देशामध्ये मोदी सरकार आहे, आज अनेक साखर कारखाने अडचणीत आहे. या साखर कारखान्यावर जेवढं कर्ज आहे तर महाराष्ट्रातले असे अनेक साखर कारखाने आहेत का त्यांच्यावर सुद्धा कर्ज आहे, त्या ठिकाणी कामगारांचे पगार थकलेले आहे. हा काही जगावेगळा काही अगस्ती सहकारी सहकारी साखर कारखाना नाही, परंतु कामगारांची एक नियत चांगली, कामगारांनी स्वतः पर स्वतः आज एवढे दहा महिने झाले पगार नाही तरी सुद्धा ते काम करतायत, काम करण्याची मानसिकता ठेवतायत. कारण कामगारांचं या ठिकाणी म्हणणं आहे, शेतकऱ्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे, आमच्या सरकारचं सुद्धा या ठिकाणी म्हणणं आहे का कारखाना पुन्हा चालू झाला पाहिजे आणि थोड्याच दिवसामध्ये कामगारांचे सुद्धा पगार होतील, शेतकऱ्यांचे जे काही पेमेंट राहिलेले आहे ते सुद्धा मिळतील, अशी मला व्यक्तिगत संचालक म्हणून या ठिकाणी खात्री वाटते.
नक्कीच ज्यावेळेस कारखान्याची निवडणूक होती त्या निवडणुकीत जे संचालक मंडळ ज्या सद्यस्थितीला आहे त्यांच्यासोबत तुम्ही होते आणि डॉक्टर शेतकरी नेते अजित नवले यांनी सुद्धा सांगितलं होतं की आम्ही या संचालकासोबत आहे. कारखाना अडचणीमध्ये आहे, शंभर कोटी वरून कुठंतरी सरकार करून येणार होते. लोकप्रतिनिधी मान्य किरणजी लामटे साहेब त्यांचे वडील या अगस्ती सहकारी साखर कारखान्यामध्ये संचालक आहेत, सीताराम पाटील गायकर हे चेअरमन आहेत. परंतु हे शंभर कोटी आता पाहिलं गेलं तर अजितदादाच्या सरकारमध्ये ते आहेत, अजितदादा हे महायुतीमध्ये आहेत आणि सरकार शंभर कोटी रुपये देणार होतं, त्याच्यासाठी तुम्ही काही कठोर पाऊल उचलणार का?
आम्ही काही कठोर पावलं उचलण्याची गरज नाही. संचालक मंडळाचे जे काही चेअरमन, व्हाईस चेअरमन, बाकीचे संचालक आहे, सुकाणू समिती नावाची एक समिती कार्यरत आहे आणि त्या सुक सुकाणू समितीने निर्णय केला का कारखाना चालण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते ते मान्य चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळाने करावं. वेळ पडली तर मोदी साहेबांकडे जाण्याची गरज पडली तरी सुद्धा त्या ठिकाणी जावं, हे सगळे काही मोकळीक त्यांना दिलेली होती. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये संचालक मंडळात नसणाऱ्या माणसाने हस्तक्षेप करणं ही चांगली गोष्ट नाही. म्हणून शेतकरी नेते डॉक्टर अजित नवले यांनी मर्यादित काही हस्तक्षेप त्या ठिकाणी करत करत राहिलेले, आजही त्यांचे त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीवर, हालचालीवर त्या ठिकाणी बारीक नजर आहे, अभ्यास करतायत. परंतु वेळोवेळी पावला पावला त्रास देणं आणि एखाद्या कारखान्याच्या हस्त कारभारामध्ये अडथळा तयार करणं ही आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची धारणा नाही.
परंतु ज्या कर्मचाऱ्यांनी, ज्या तोडीवाल्यांनी जे काही जे काही ठेकेदार होते त्या ठेकेदारांचे अजून पैसे गेलेले नाही किंवा आता जुलै महिन्यामध्ये जे काही गेटकेवरून ऊस आणला जातो, टोळ्या आणल्या जातात, त्यांना ॲडव्हान्स दिले जातात, अजून ते ॲडव्हान्स त्या स्वरूपात तिथं पोहोचले नाही. हा कुठंतरी कारखाना अडचणीमध्ये आहे, परंतु याच्यातून बाहेर काढण्यासाठी तुम्ही जनमानातून किंवा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलने करतात, मग त्याच्यासाठी तुम्ही रस्त्यावर उतरणं गरजेची याची लोकांमधून भावना आहे, असं नाही वाटत तुम्हाला?
काल आणि परवा या कारखान्यामध्ये तयार झालेली अडचण नाही. वर्षानुवर्ष ज्या काही ज्या पद्धतीने कारभार चालला त्या कारभारामुळं आज ही अडचण तयार झालेली आहे. आता काल परवा जर अडचण तयार झालेली असती, काल आम्ही संचालक मंडळ म्हणून, कारभारी म्हणून त्या ठिकाणी आलो आणि काल कर्जबाजारी झाला, काल कामगारांचे पगार थकले, असा काही प्रकार झाला नाही. अनेक वर्ष, पन्नास वर्ष जो काही कारभार चालला त्या कारभाराचं पाप आज आम्हाला त्या ठिकाणी निस्तारावं लागतंय. त्याच्यामुळे कामगारांचे पगार होते, ऊसतोडणी कामगारांचे पेमेंट मिळतील, शेतकऱ्यांचे पेमेंट मिळतील. नाही पेमेंट ज्या दिवशी मिळणार त्या दिवशी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा संचालक म्हणून जी काही भूमिका घ्यायची ती त्या ठिकाणी मी घेतल्याशिवाय राहणार.
नक्की
शेतकरी एकजुटीचा अरे मागणी आमच्या हक्काच्या.
शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी सदाभाऊ साबळे, खरं तर तालुक्यामध्ये वेगवेगळे आंदोलन असतात आणि त्याचा फायदा शेतकऱ्याला होतो, परंतु मूळ म्हणजे शेतकऱ्याचे दोन गोष्टी आहेत आणि त्याच उत्पन्नावर शेतकरी जगला जातो.
म्हणजे एकोणीस तारखेला आपल्या केंद्रीय मंत्री, माजी केंद्रीय मंत्री माननीय शरदचंद्रजी पवार साहेब अकोले तालुक्यामध्ये येत आहेत आणि अकोले तालुक्यामध्ये येत असतील तर निश्चित या शेतकऱ्यांच्या आंदोलनात त्यांनी भेट द्यावी.
एक म्हणजे कांदा आणि दुसरं म्हणजे दूध आणि तिसरं जर पाहिलं तर ऊस.
त्यांच्या नियोजन दौऱ्यामध्ये कुठंतरी लिखित असावं की शरद पवारजी साहेब या ठिकाणी जाणार आहे आणि जर ते नसून जाणार तर निश्चित हे हजारोच्या संख्येने हे शेतकरी
अकोले येणाऱ्या जे काय त्यांचा जो दौरा आहे त्याच्यामध्ये महात्मा फुले चौकामध्ये निश्चितच ते घेराव घालून त्यांना घेराव घालण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर नक्कीच हे कुठंतरी थांबलं गेलं पण यांना न्याय मिळाला पाहिजे. नक्की काय होतंय हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, परंतु शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. हा न्याय फक्त शरदचंद्रजी पवार साहेब देऊ शकतात, या सगळी या शेतकऱ्यांची आशा आहे. तर बघूया नक्की काय होतंय. आंदोलन या कोतुळवरून परत पेटलेल्या दिशेने जाऊ शकतं किंवा आंदोलनाचा उद्रेक होऊ शकतो. तर नक्कीच हे कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. प्रतिनिधी कॅमेरामन संदीप दातकेसह Rajyog News, अकोले.